तुम्ही आज पाहत आहात की आमचा घरगुती गणपती आहे आणि आम्ही एक सामाजिक संदेश प्रत्येक वेळेस आमच्या देखाव्यामधून देण्याचा प्रयत्न करतो. त्याप्रमाणे आम्ही यावर्षी आमची थीम आहे की कलियुगातील समुद्रमंथन. ह्याचा एक कन्सेप्ट ह्यावरून आली की कोळी बांधव जे आपले आहेत, जे समुद्रातून मासेमारी करण्यासाठी वगैरे जेव्हा समुद्रात जातात तेव्हा त्यांच्या जाळ्यांमध्ये मच्छी मच्छी तर येतच होते, पण त्याऐवजी त्यांना प्लास्टिक किंवा घन कचरा वगैरे अशा काही गोष्टी त्यांना आढळून यायला लागल्या. त्यावरून आम्हाला ही कन्सेप्ट थोडीशी आम्ही तिला वाईट करण्याचा प्रयत्न केला की आज माणसाला ह्या सगळ्या गोष्टी भेडसावत आहेत, तेव्हा आपण ह्या गोष्टीच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला की जेव्हा कलियुग किंवा आधीच्या काळामध्ये जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा त्यातून चौदा रत्न बाहेर पडलेली. पण जर आजच्या युगात म्हणजे कलियुगात जर आपण समुद्रमंथन केलं तर त्या चौदा रत्नांऐवजी जी रत्न बाहेर पडतील ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय. जसं की धन्वंतरी ऐवजी दवाखाने किंवा त्यांचा घनकचरा, पारिजातकाच्या ऐवजी कापडी फुले, शंखांच्या ऐवजी मृत शंख, असे विषा विष ऐवजी रासायनिक विषारी द्रव्ये, अप्सराऐवजी लहान मुलांची प्लास्टिकची खेळणी किंवा आपण जे काही इव्हेंट करतो त्यामध्ये आपण जे काही प्लास्टिक मॉडेल्स आपण क्रिएट करतो ते जे समुद्रात उत्सर्जित केलं जात आहे. अमृत ऐवजी सांडपाणी वगैरे आपण समुद्रामध्ये टाकण्यात येतंय. अशा काही चौदा रत्नांना जर आता रिप्लेस करायचं झालं तर ह्या चौदा गोष्टी आम्हाला जाणवत आहेत की समुद्रमंथन जर आत्ता कलियुगात केलं तर ह्या गोष्टी त्यातून बाहेर पडतील. तर त्यासाठी आम्ही एक समुद्र आपलं मनोगत व्यक्त करतोय की मी तुमचा समुद्र आहे आणि त्यातून माझ्या आतमध्ये काही काही विषारी रसायने किंवा टाकाऊ गोष्टी साठत आहेत. त्याचं सांगणं एवढंच आहे की जर मी माझी जैवविविधता टिकवू शकलो तर मी मनुष्याच्या पोटा पाण्याचा किंवा त्यांना एक जीवनदायी करण्याचा प्रयत्न करू शकेन. तर हाच सल्ला आमचा बाप्पा पण देतोय बोटीवर बसून की तुम्ही या गोष्टी जास्त नाही पण आपल्या परीने जेवढं काही टाळता येईल की आपण समुद्रामध्ये जे काही घटक आपण टाकतोय ते टाकण्याचा प्रयत्न करू नये.